योगा झाली तयार, मी पण झालो तयार. आता ही दोन लेकरं तेवढी बाग येते बाकी आहे ती. इथे शिवानी आई गेली आंघोळीला.
आई गेली आंघोळीला.
झालंय सगळ्यांचं आता. आता वाजले ते 3:30.
उठवलं 2:30ला.
हां, रावरा पटापटा पटापटा.
झालं आता, लेकरांचं आवरलं का निघायचं.
आणि दोन लेकरं म्हणते ती कुठं जायचंय, कुठं जायचंय, कुठं जायचं नाही. आवरा तुम्ही पटापटा, तुम्हाला पण न्यायचंय. ए डॉली सन्या, आवरा आवरा पटापटा, जायचंय लवकर आपल्याला. ओय चला, ही दोघी पण आवरल्या. बघू इकडे कसं आवरला तुम्ही. हा, आंघोळी झाल्या हे शिवानीचा. वाव, मस्त छान. तर आता वाजले बघा 4. तर चला पटापटा जायचंय. आईनं पण तिकडं आवरले, आई पण आवरली इकडं. आईचं चालू आहे चहा.
चहा.
चहा भाकरी काहीतरी बांधून घ्यायली वाटतंय.
असावी घरात जाती होती शिळी, मग आता ही चटणी भाकर घ्यायला लागली.
हा. बरं बरं, चालतंय. चला आवरा, 4 वाजून गेल्या.
चला.
चला, इकडे आपली मैना पण तयार आहे. मैनावर एकदा फडकं मारलं की मैना एकदम गुळगुळीत होती. हा. झाली सगळीकडून स्वच्छता आहे. फक्त सकाळ सकाळ थोडं फडकं मारून घ्यावं लागतं या. स्वच्छता आहे का, गुळगुळीत एकदम.
चला.
अरे ही काय रे तुम्ही घेतले एवढं? हा.
काय आता किती
आता आठवडाभर जायचं म्हणल्यावर.
अरे एवढं?
हा.
पाक पांघरून ठुंगरून.
प्रत्येकाचं एक एक बॅग आहे.
पाक 10-15 दिवसात जागाय चालले घेतले तुम्ही.
10-15च नव, मला तर वर्षाचं वाटा लागले.
वर्षाचं?
मग काय तर.
वा.
मग जग बॅलर भरून पाण्याचं, परत पांघरून, चारी बॅगी.
बरं चला, लय उशीर झालाय.
मांजर.
हा, झाले सगळं आता आवरून, मांजरं बिंजरं सगळे घ्यायचे, आता निघायची पट्टी पट्टी पाडदिशा. लय झाले आता.
मग काय.
चला आवरा, किती वाजले दाखवतो एकदा शेवटचं. मी निघायचे आपल्याला. हो, हे बघा.
उठवलं होतं 2:30ला.
हां, 2:30ला उठवलं होतं. आता किती वाजल्या? 4:15 वाजल्या.
हम्म.
चला चला पटापटा जाऊ द्या. गच्च भरले शंभू गाबाळ सगळं. का नाही रे खुशा, का नाही शिवान्या? एकदम गच्च भरले, एवढं भरलंय तर गाडी चलती का नाही कोणा ठावे आता.
माणसं चार.
हां, आणि साहित्य सामग्री किती झाले?
ते झालंच लय.
हा.
चला, गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया. मोरया.
चला मारतो स्टार्टर आता सकाळ सकाळ.
चला चला.
काना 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 होय.
मग काय अंधार अंधारात होय का?
हा, अंदाज हा.
सगळा अंधारच आहे. पहाट आहे ना, पहाटच अंधार आहे.
बसून घ्या बरं, निघू परदेशी होय.
मग काय, बसू आता.
काय झाले रे? सोड त्याला आतमध्ये, सोड त्याला, सोड सोड आतमध्ये.
लागले ते हो का? खाली
रताळ्याला रताळा खाली नको, गाडीत टाक गाडीत. लय आगाव झाली ती मांजर पण. बसा, सोड पुढं. त्यांच्या राडावर साव रताळ्यांच्या. बसली का?
बसली.
चला, आली सगळी आता. बसा रे, चला बसा. काना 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 बसली योगिता. चला, अंधार भडू काय निघू आता होय. बसली का सगळी?
बसली.
शांत बसा हो दोघी.
बघा इथं इथं बघा किती वाजले त्या.
हा, आता किती वाजले?
4:30, 4:30.
4:30 वाजले. चला निघू. चला, ट्रिपची सुरुवात करायची म्हणल्यावर आपले छत्रपती शिवाजी महाराजांचं दर्शन घेऊ. आता मोहोळच्या चौकात आहे, सकाळी 4:45 वाजता. तर घेऊया दर्शन आणि आपली ट्रिप सुरू करूया. तर हे आमचं मोहोळचं. चला, आता आमची शिवानी पण चालली. दर्शन घ्या, पाया पडा. चला चला, आमचा प्रवास सुखाचा हो म्हणा. चला, आता पुढचा प्रवास चालू ठेवूया. मस्त आता दाखवतो तुम्हाला फुलं झाडं काय रोडने येतील ती. आणि ट्रिप आमची एक नंबर होणार आहे आता. हो, सगळ्यांनी व्हिडिओ बघत राहा कंटिन्यू.
मग काय,
आमचं मस्त छान छान दाखवतो तुम्हाला मारे होय लोकेशन.
आता सकाळ सकाळ झाल्याशिवाय कसं फुलं हे दाखवणार.
हा, दाखवू घे, जात जात होत नाही का सकाळ काय अंधारात राहणार आहे.
आता उजडतंय या.
हा. चला, डिझेल टाकून घेऊ गाडीत. 1 2 3, 3000 टाकतो, बाकीचं परत बघतो आता.
झालं, हो झालं.
हा, झालं 3000. चला.
हुशार आहे बा.
अरे माकडा, काय बघतोय गाडीत? हा, औ काय बघतोय मांजर?
हुडकत आहे काय तर काय तर.
मांजर पण बसले गाडीत आता पुढे येऊन. काय रे, काय बघतोय?
हा.
वाहन हे बघत बसले नाताळ.
आमचा राम राम.
चला उतरा, तुम्हाला जरा नाश्ता बिष्टा सांगतो जरा.
सांगता हो, कुणाला सांगता?
सगळ्याला सांगतो. खुशा उठला.
सण्या उतरल की खाली.
त्याला वर ठेव की माझ्या सीटावर. चला नाश्ता करू मस्त गळगळीत.
या वर इकडे या.
चला चला खुशा शिवाने, चला चला चारू खायला.
काय करायचं ये ना.
हा, खा. चांगला आहे का? चांगला आहे का?
हाताने खाल्लं नाही अजून, खाऊ.
खायचं की यार.
खाऊन बघ मिसळ.
टेस्ट वेगळं काहीच नाही.
चांगले आहे का? आता मस्तपैकी पुढचा प्रवास करू. होय, चिकार मजा येते. फक्त गाडीत बसून बसून पाटकाड गेलं माझं. होय.
एकदाच नाव आलं बाबा, ज्या लोकेशनला जायचंय त्याचं नाव आलं.
इकडं नाही तर वर जावा, नाही तर इकडं जावा.
जाऊ.
मित्रांनो, आता थोड्याच वेळात येतंय. आता अगदी 40 किलोमीटर राहिले, तर जवळजवळ यायला लागले. जसं येईल तशी जरा आतुरता वाढत चालली आपली. होय, फिरायची.
मग काय, फक्त पाऊस पाहिजे.
पाऊस हाय का नाही, का तिथे धोका हाय का नाही काय माहित नाही आपल्याला, पण चाललोय आपण खरं. इथून तिथून तर पाऊस कुठं लागला.
सकाळ सकाळ धुका असणार व.
घाटात कधी पण असतं, फक्त पाऊस पाहिजे आपल्याला. पाऊस असला तर जरा मजा येते जरा. बघू आता पाऊस हाय का नाही, गेल्याशिवाय काय कळणार नाही आता.
मग काय तर.
हा बंद. कशी गलती गो? हे गलती कोणाला?
खाऊ खाऊ.
गेली कुठं गेली?
तर मित्रांनो, आलेला आहे आपला डोंगर. तर आता डोंगर बघा, या डोंगरावर धुकं किती झाले नाही का?
होय केलं का?
कसलं धुकं झालंय बघा. वरचा शेंड्यावर तर काय सुद्धा दिसत नाही का? कसं आहे, काय तर दिसतंय का? जसं जवळ जाईल जवळ जाईल तसं धुकं धुकं यायला लागले सगळे त्या ठेंगळावर. तर पुढं तर काय सुद्धा दिसेना, पुढं सगळा धूर झालाय. हे सगळा हेच आहे, डोंगरच आहे, पण काय सुद्धा दिसत नाही. सगळं धुकं धुकंच आहे बाबू.
तर हे बघा आता कसलं डेंजर वातावरण झालं, क्लायमेट म्हणजे एक नंबर झाला विषय. हा नाथखोळा डोंगराच्या कडेकडेन चाललो आपण. डोंगर बिंगरात योग्यता दाखवायची तिकडनं आपल्या गोप्रो कॅमेऱ्यानं. तर जाऊया, थोडं अंतर राहिले, 15 किलोमीटर राहिले आता. वाव खतरनाक, एक नंबर. ढग बेग सगळं एक नंबर आले दादा. नाथखोळा कसलं आबाळ खाली उतरलं वाटाले मला खतरनाक मध्ये, एकच नंबर विषय. गार वातावरण झालंय नाही का आता गरगरीत. इकडे बघा या डोंगरावर कसलं आलंय धुकं, आबाळ खाली उतरलाय डायरेक्ट. हे सगळं धुकंच आहे बघा.
आबाळ ठेंगणं झालंय,
ठेंगणं झालंय, ठेंगणं झालंय. फक्त पावसाची कमी आहे, पाऊस पाहिजे फक्त. पाऊस येऊन गेला या. चला एकदम अगदी जवळ राहिले थोडं आता. होय एकदम जवळ, एकदम म्हणजे 10 किलोमीटर राहिले.
आता मी गावाचं नाव वाचलं होतं, मड मड.
मड आहे, मड, मड गाव आले. तर व्हिडिओ एक नंबर दिसणार आहे नाथखोळा. तर आपण गोप्रोचं पण शूटिंग घेतले नवीन आणलेल्यामध्ये. वातावरण पण एकदम छान झाले.
हे पण माझ्या हातातच आहे.
फक्त विषय फक्त पावसाचा आहे. जर पाऊस असता तर जरा धोका असतो, त्यामुळे धोका नाही आपल्याला. फक्त धुकं पाहिजे आपल्याला. धुक्यात शूटिंग लय भारी होती.
मग काय तर
तर धुकं बघण्यासाठी आम्ही आतुर आहे. मागणं तर तुम्हाला दाखवलं सगळं धुकं, एक नंबरच विषय आहे.
पाऊस असता तर असल्या रस्त्यावरनं गाडी चालवायची भीती वाटली असती.
हा हा लय भ्या वाटते. तर बघत राहा कंटिन्यू ब्लॉग, तुम्हाला सगळं दाखवतो आता इथं आपल्या ब्लॉगमध्ये अपडेट नाथखोळा.
मग काय तर
धोका एक नंबर असणार आहे सगळं, नादार रोड पडल्यासारखं. तर 10 किलोमीटर राहिले, तर कंटिन्यू बघा. हा बघा असं वातावरण झालं एकदम ढगाळ ढगाळ नाथखोळा. वातावरण ढगाळ ढगाळ झालंय एकदम.
हे डेंजर.
आपण अंतिम टप्प्याचा टिपका टिपका यायला लागलाय आता. तर ह्या डोंगरात जायचं आपल्याला पाठीमागं. ही कमान बहुतेक आहे त्या डोंगराची. तर इथून आपल्याला पलीकडे जायचंय, कुठं जायचंय काय माहीत नाही, पण त्या डोंगरातून जायचं एवढा विषय.
10 किलोमीटर जायचं.
हा 10 किलोमीटर जायचंय. तरी वातावरण एकदम झकास झालंय. तेव्हा कसं आहे ना एकदम डोकं डोकं. चला तर निघूया पुढं.
चला चला.
उतरा. कसं आहे वातावरण? इय्यो. कसलं धोका झालंय नाथ खुळा. हा,
मग पळायला लागले
याला म्हणायचं वातावरण. ह्या का मित्रांनो, इकडे बघा कसलं वातावरण झालंय डेंजर मध्ये, नाथ खोळा. इकडं तर कसलं वातावरण आहे हो. इकडं अजून बघायचं आपल्याला, इकडे सगळं अंधार दिसायला लागला मला.
किती फक्त 10 किलोमीटरचा फरक आहे.
हा हा, पण कसलं वातावरण आहे डेंजर जंकी बाकी.
मग तिथं कसं होतं, इथं कसं आहे,
तर इथं बघा कसलं आहे. हे आवडलं आपल्याला एकदम. धबधबा पण चालू आहे, सगळं चालू आहे ओके मध्ये. हा, चला वर जाऊ पटापटा पटापटा.
मग काय डेंजर
वातावरण एक जंकी पंकी आहे बघा. तर असं वातावरण आपल्याला बघायचं होतं, त्याच्यामुळे आपण माळशेज घाटात आलोय. आता इथं बारीक धबधबा आहे, जसं वर जसं लय भारी भारी धबधबे येते ते. कसं आहे वातावरण एकदम कूल कूल, एकदम नाथ खुळा. हे डोंगरावर पण लय धोका आहे बघा, आणि इकडे बी लय खतरनाक आहे. ए अरे कुठे गेला हो तुम्ही?
दिसत ना का धुक्यानं?
धुक्यानं दिसेना मला कोण. हा, कसं धोका आलंय डेंजर, कोण दिसेना हो.
जागा इथं.
इतक्यात वातावरण बदलून गेलं सगळं इतक्यात. हा?
अहो महाबळेश्वरला सुद्धा सापडलं नव्हतं आपल्याला असं वातावरण.
एक शिवानी खुशा, काय पुढचं दिसेना आणि मागचं दिसेना काय. सगळे जिकडे बघाल तिकडे धोकं धोकं आहे.
ढगात आला, ढगात ढगात या त्या या ढगात
ढगात आला ढगात. या
सगळ्या ढगात आलो आम्ही,
या.
लवकर लवकर, ढगा द्या ढगा द्या.
ढगात आलो ढगात.